हे मंडळी नमस्कार. तर बघा शेंगदाणे भाजत आहे आणि बाजूलाच कारलं पण दिसतंय तुम्हाला, म्हणजे कारल्याची भाजी आज आपल्याला बनवायची आहे. पण तुम्ही विचार करताय कारली कडू लागतात आणि याची काय रेसिपी दाखवते, पण अजिबात कडू नाही होते भाजी. म्हणजे मी तुम्हाला त्या हिशोबानेच रेसिपी दाखवते जी आपली अजिबात कडू लागणार नाहीये, खूप टेस्टी लागणार आहे. तर चला मग आपण बनवायला घेऊया. तर मी कारली आहे ती व्यवस्थित अशी कापून घेते बारीक बारीक.
तर आपण
अशा चकत्या याच्या कापून घ्यायच्या आहेत आणि या चकत्यांना आपल्याला मीठ लावून ठेवून द्यायचं आहे बाजूला वीस ते पंचवीस मिनिटं. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही दोन ते तीन तास अगोदर पण ही प्रोसेस करू शकतात, पण मी सहजच कारल्याची भाजी करायची म्हणून करायला घेतलेली आणि तेव्हा आठवलेलं की म्हटलं चला तुमच्याशी रेसिपी शेअर करू, कारण की बऱ्याच जणांना म्हणजे माझ्याकडे जे पण पाहुणे येतात किंवा काय, मी कधी जर समजा केली कारल्याची भाजी किंवा आवर्जून ते सांगतात आम्हाला तुझ्या हाताची कारल्याची भाजी खायची आहे, कारण की अजिबात कडू लागत नाही. म्हटलं चला तुमच्याशी रेसिपी शेअर करू. तर बघा याप्रमाणे मी कारल्याची भाजी करते. तुम्हाला या आवड आवड म्हणजे रेसिपी बघा तुम्ही आणि आव-, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण रेसिपीकडे जाऊया. चला तर मग हे बघा याप्रमाणे मी दोन चमचे मीठ लावलेलं आहे आणि आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. दोन मोठे कांदे घेतलेले आहेत मी, चार मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या ज्या मी ठेचून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर कांदा आहे तो मी बारीक बारीक असा कापून घेते, एकदम बारीक असा छान असा कापून घ्यायचा आहे कांदा आपल्याला याप्रमाणे. याच्यामध्ये तुम्ही जेवढा जास्त कांदा घालणार तेवढी जास्त ती भाजी तुमची टेस्टी होणार, कडू लागणार नाही. तर बघा मी कापून घेते पहिले आणि मग आपण भाजी बनवायला घेऊया. पहिले कांदा वगैरे मी आपण हे सगळं बाकीची तयारी करेपर्यंत कारली पण आपलं व्यवस्थित असं जो कडवट जे त्याचं पाणी आहे ते सगळं निघून जाईल आणि मग आपल्याला ती नंतर पिळून घ्यायची आहे. दोन तीन तास आधी प्रोसेस करून ठेवली ना तर जास्त प्रमाणामध्ये त्यातलं कडवट पाणी सगळं निघून जातं आणि आप-, आपल्याला एकदम छान अशी कारली भेटतात. तर बघा कोणी म्हणतं की हा मग सगळं पाणी काढून टाकलं तर मग त्याच्यातलं जे पोषक जे आहे समजा न्यूट्रिएंट ते सगळे तर निघून जातात आणि मग काय ती भाजी खायची नाही, असं नाही होत. अं, थोड्या प्रमाणामध्येच हे पाणी जातं, पण आपण ऑलरेडी कारली खातो ती कडवटपणानेच भरलेली असते, तर न्यूट्रिएंट्स त्याच्याने काही कमी होत नाही, फक्त कडूपणा थोडासा कमी होतो. बाकी आपल्याला जे पोषक न्यूट्रिएंट्स भेटायचे ते तर भेटतातच. हे मी शेंगदाणे भाजून घेतलेले होते, ते थोडंसं त्याचं कूट करून घेते मी मिक्सरला फिरवून. आणि गुळाचे दोन खडे घेतलेले मी, तर ते बारीक बारीक असे कापून घेते. तुम्हाला वाटल्यास तुम्ही साखरही घालू शकतात, मी गूळ घातलेला आहे याच्यामध्ये. तर चला आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर मी तवा ठेवलेला आहे, माझ्याकडे मोठा तवा आहे भाजी बनवण्यासाठी. कोरड्या भाज्या, सुक्या भाज्या असतील तर मी याच्यावरच बनवते, छान होतात, कुरकुरीत भाज्या होतात, त्याच्यामुळे मग हा तवा मी वापरते. तर आता मी लगेच करायला घेतली आहे म्हणून, नाहीतर मग आपण आधीच कारली जर ठेवली असती ना तर मग ती एका साईडला तव्यावरती थोडंसं तेल टाकून आणि मग एका साईडला कारली परतवायला ठेवायची आणि एका साईडला आपल्याला फोडणी करायला घ्यायची, अशी प्रोसेस करायची असते. पण आता आपण लगेच घेतोय आणि मला पण टायमाला आठवलं की रेसिपी दाखवूया, म्हणून मी जास्तीचं तेल टाकून ह्याच्यामध्येच तुम्हाला मी आता रेसिपी दाखवत आहे. तर कढीपत्ता टाकला, जिरे राई टाकली आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत आपण. त्यानंतर कांदा घालून घेऊया आणि जे आपलं ठेचलेलं लसूण आहे ते पण आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर मी सगळं घालून घेते याप्रमाणे. आणि आपल्याला हे जे आहे कांदा, लसूण हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. गुलाबी लालसर रंग येईपर्यंत कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे, कारण की कांदा अजिबात कच्चा नको ठेवायला, नाहीतर मग भाजी कडू लागेल आपली. त्याच्यामुळे कांदा व्यवस्थित परतवायचा, जेणेकरून कांद्याचा पूर्ण रंग चेंज झालेला असेल असा परतवून घ्यायचा. त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये काही मसाले ऍड करायचे ते ऍड करायचे. आणि आता मी कारली दाखवते तुम्हाला. बऱ्यापैकी ती मीठ टाकल्यामुळे थोडी नरम झालेली आहे आणि पाणी पण सोडलेलं आहे तिने. एकदा आपण हिला हाताच्या साहाय्याने असं थोडंसं असं दाबून घेऊया. चाळणीतून खाली तिचं जे कडवट पाणी आहे ते निघून जाईल. आणि थोडं हाताने आपण पिळून घेऊया तिला आणि साईडला ठेवून देते मी ताटामध्ये. तर बघा किती पाणी निघत आहे, हे सगळं कडू पाणी आहे ते निघत आहे. आपण जे मीठ लावून ठेवलेलं होतं त्यामुळे पाणी निघतंय एवढं. पिळून घेते आणि बाजूला ठेवून देते मी. तोपर्यंत आपला कांदा ते सगळं व्यवस्थित भाजलंही जाईल. बघा याप्रमाणे किती पाणी निघालेलं आहे बघा. कांदा पण आपला गुलाबी झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊया. मी हळद टाकलाय, थोडासा आगरी कोळी मसाला टाकलेला आहे, थोडं धना जिरा पावडर टाकलेला आहे, त्याच्यामध्येच मी गरम मसाला पण ऍड करून ठेवलेला आहे. तर कांदा लसूण मसाला टाकूया आणि थोडंसं अजून मी आगरी कोळी मसाला टाकते आणि याला व्यवस्थित असा भाजून द्यायचा आहे आपल्याला. बघा याप्रमाणे. आणि याच्यामध्येच आता गूळ घालून घेते मी, म्हणजे तो पण तेलामध्ये मस्तपैकी विरघळून जाईल आणि त्याच्यामुळे अजून कांदे आणि कारल्यांना एक वेगळा कलर पण येतो गूळ याच्यामध्ये जर टाकल्या टाकलं तर. आता आपण कारली घालून घेऊया आपली आणि याला व्यवस्थित असं हलवून घेऊया छान असं. थोडंसं आपल्याला हिला हलवून आणि एक ते दोन वेळा हिला थोडंसं वाफ करून घ्यायची आपल्याला, म्हणजे वाफेमध्ये व्यवस्थित असं शिजेल. आणि नंतर मग आपल्याला दहा एक मिनिटं अं, म्हणजे वाफ न देता झाकण न ठेवता शिजवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असे कारली फ्राय होऊन जातील ते तेलामध्ये. बघा याप्रमाणे असं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे सगळं मसाल्यांमध्ये आणि मग आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर मी पहिले हलवून घेते चांगलं व्यवस्थित. किती छान दिसतायत बघा. आणि अतिशय पातळ अशा चकत्या कापायच्या आहेत कारल्याच्या, अजिबात मोठे कापायचे नाही, पातळ पातळच कापायचे आहेत. अजून एखाद दिवशी मी तुम्हाला अं, मसाल्यातली कारली दाखवेल, ती पण खूप टेस्टी लागतात. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी याच्याबरोबर मसाला भरून केलेली असते ती छान लागतात, ती पण कडू लागत नाही अजिबात. थोडंसं आपण त्याच्यामध्ये ग्रेव्ही सारखं आपण करतो. तर अजून एखाद दिवशी आणली तर मी ती पण रेसिपी तुम्हाला दाखवीन. आता आपण वाफ देऊन घेऊया याला. तर झालेली आपली वाफ देऊन व्यवस्थित कारली अशी थोडीफार अशी नरम पण झालेली आहेत, म्हणजे शिजलेली पण आहेत. तर थोडंसं आता याला पसरवून आणि होऊ देऊया आपण. मस्तपैकी तेलावरती फ्राय होऊन जातात छान असे. आणि एक वाफ देऊन झाली की त्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ऍड करून घेऊया. थोडंसं जाडसर तुम्ही वाटून घ्या, माझ्याकडून जरा जास्तच बारीक झालंय शेंगदाण्याचं कूट.
थोडंसं जाडसर ठेवलं ना की मग छान लागतं ते, दाताखाली शेंगदाणे येतात तर मस्त लागतं. माझ्याकडून जास्त बारीक वाटलं गेलं. तर बघा याप्रमाणे किती मस्त अशी भाजी दिसत आहे आपली आणि आता झालेली आहे ऑलमोस्ट. तर मी थोडासा अर्धा चमचा साखर टाकलेली आहे त्याच्यावरती आणि याला परतवून घेते, म्हणजे त्याचा एकदम छान असा रंग येईल साखर टाकल्यामुळे. बघा याप्रमाणे झालेलीच आहे आता आपली भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, नक्की तुम्हाला खूप आवडेल ही. आम्ही तर वरण भाताबरोबरच घेतो तोंडी लावण्यासाठी म्हणून, छान लागते. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.